मोदी सरकारचं 2025चं अर्थसंकल्प सादर झालं, यातून दिव्यांगांना मिळालं काय? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 3.0 मोदी सरकारचं 2025चं पहिलं अधिवेशन, अर्थसंकल्प म्हणू शकतो आपण अधिवेशन, अधिवेशनातील अर्थसंकल्प सादर झालं. ते अर्थसंकल्प 2 फेब्रुवारी 2025 रोजी सादर झालं. यातून दिव्यांगांना मिळालं काय या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. पण पहिला सरकारने दिलं काय आणि काय देऊ शकत होतं या बाबतीत आपण चर्चा करूया. तर सरकारला इन्कम टॅक्समध्ये 12 लाखापर्यंत सूट द्यायला परवडतं, पैसे आहेत तिथे. 8वा वेतन आयोग लागू करायला सरकारकडे पैसे आहेत. लाडक्या बहिणींना पैसे द्यायला, लाडक्या बहिणीला महिन्याला पेन्शन द्यायला पैसे आहेत. परत बिझनेसमॅन्सना लोनमध्ये सूट द्यायला, यामध्ये घरकुल योजनेमध्ये पैसे द्यायला किंवा घरकुल योजनेला तर दिले पाहिजेत, पण जे गृहकर्जामध्ये असेल किंवा व्यावसायिक कर्जामध्ये त्यात सूट द्यायला पैसे आहेत सरकारकडे. पण दिव्यांगांना देतानाच का सरकारचे हात अडखडले जातात, हा माझा पहिला प्रश्न आहे. असे अजून बहुत सारे प्रश्न आहेत, पण हा एक मेन प्रश्न की दिव्यांगांना देण्याच्या वेळेला सरकारचं विचार कुठे जातात किंवा सरकारचा वेळ कुठे जातो की दिव्यांगांना ज्या वेळेला द्यायचं असतं त्यावेळेला सरकारला वेळ कमी का पडतो? आणि आम्ही कुणाच्या हक्काचं मागत नाही आहोत, आम्ही कुणाच्याच हक्काचं मागत नाही आहोत. आम्ही जे आमच्या हक्काचं आहे ते आमच्या हक्काचा 5% निधी मागतोय, बाकीचं कुठलंच मागत नाही आम्ही. आम्ही इतरांप्रमाणे बाकीच्यांच्या हक्काचं आम्ही मागत नाही कधीच. आम्ही ना कृषी खात्यातलं मागतोय, ना आम्ही महिलांच्या खात्यातलं मागतोय, ना आम्ही उद्योगपत्यांच्या खात्यातलं मागतोय, ना आम्ही रस्ते वाहतूक मंत्र्यांच्या खात्यातलं मागतोय, कुणाच्याच खात्यातलं मागत नाही आम्ही. आम्ही फक्त आणि फक्त आमच्या खात्याचं मागतोय. मग आमच्या खात्याचा आम्ही फक्त देशाच्या लोकसंख्येने विचार जर केला आम्ही तर 0.24% आहोत. तर या 2-4% द्यायला सुद्धा तुमच्याकडे का नाही आहे? 2-4% विचार करायला सुद्धा का वेळ भेटत नाही सरकारला? इतकं इतकं निष्ठुर कसं काय बनत चाललंय हे सरकार? माझा हा प्रश्न आहे की फक्त बोलण्यापुरतंच दिव्यांगांचा आम्ही विचार करतो असं म्हणायचं आहे का? कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो, प्रत्येक म्हणजे जिथं मुद्दा येतो तिथं बोलतो की ज्याला मोदीजी ज्यावेळेला सभा घेतात किंवा भाषणं करतात त्यावेळेला एक प्रसंगसुद्धा, आता व्हिडिओ तो व्हायरल आहे, बघू शकता तुम्ही कधी पण, यूट्यूबवर आहे, इंस्टाग्रामवरती आहे, बाकीच्या सोशल मीडियावरती प्लॅटफॉर्मवरती पण आहे तो व्हिडिओ की मोदीजींचं भाषण चालू असताना तिकडून समोरून त्या सभा मंडपात दोन महिला दिव्यांग चालत येत असतात आणि त्यांना गर्दीतून वाट भेटत नाही म्हणून मोदीजी आपलं स्वतःचं भाषण थांबवतात. जवळपास 5 ते 10 मिनिटं मोदीजी स्वतःचं भाषण थांबवतात आणि बोलतात. म्हणजे जे सुरक्षा रक्षक असतात, पोलीस असतील किंवा बाकीचे कोण पण सुरक्षा रक्षक जे बॉडीगार्ड वगैरे असतात, तर त्यांना सांगतात की त्या महिलांना पुढं जोपर्यंत वाट दिली जात नाही, त्यांना व्यवस्थित बसू दिलं जात नाही, माझ्या दिव्यांग महिला आहेत त्या म्हणून सांगतात, त्यांना त्रास जोपर्यंत आहे तोपर्यंत मी भाषण करणार नाही, मी माझं भाषण थांबवतो असं बोलतात मोदीजी. मग हे फक्त बोलण्यापुरतं आहे का? ज्यावेळेला द्यायची पाळी येते त्यावेळेला यांचे विचार कुठे जातात, यांचे हेच विचार कुठे जातात, यांची हीच वेळ कुठे जाते ज्यावेळेला दिव्यांगांना द्यायचे असतं. कारण हा अन्याय कधीपर्यंत, म्हणजे 8वा वेतन आयोग द्यायला पैसे आहेत किंवा जे जे इन्कम टॅक्समध्ये कमी करायला पैसे आहेत, बाकीच्या ज्या काही गोष्टी करायला पैसे आहेत, आंध्र प्रदेशसारखं राज्य, छोटं राज्य 6,000 पेन्शन देऊ शकतं. मग बाकीच्या राज्यांमध्ये बाकीच्या राज्यातील मुख्यमंत्र्यांना हे सक्ती का करू शकत नाहीत की जसं आंध्र प्रदेश देते तसंच बाकीच्या राज्यातही दिव्यांगांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि तेवढीच पेन्शन मिळाली पाहिजे म्हणून हे असं सक्ती का करू शकत नाहीत किंवा यांनी अतिरिक्त पैसे त्या बाकीच्या राज्यांना का देऊ शकत नाहीत? हा माझा प्रश्न आहे. फक्त एक पेन्शन नाही, घरकुलचं पण, घरकुलचं नॉर्मल माणसाला जितका पैसा घरकुल बांधायसाठी किंवा घर बांधायसाठी जेवढा पैसा दिला जातो त्याच्या तुलनेत दिव्यांगांना 5% सुद्धा पैसे दिले जात नाहीत. तरी असं का? हा अन्याय का? आम्ही जे फक्त आमच्या हक्काचं आहे तेच फक्त मागतोय ना. बाकीच्या राज्यांमध्ये ST प्रवास वगैरे सगळं सूट आहे, काही राज्यांमध्ये आहे ST प्रवासात सूट, काही राज्यांमध्ये का नाही आहे? प्रत्येक राज्यामध्ये का दिले जात नाही ते? प्रत्येक राज्यात एक नियम का होत नाही? एक देश एक नियम का केला जात नाही? यावेळी चान्स होता ना, बाकीचे जे काही आठवा वेतन असू दे किंवा समान नागरिक कायद्याचा असू दे, बाकीच्या ज्या काही गोष्टीमध्ये चर्चा करायला वेळ असतो सरकारकडे. मग दिव्यांगांची पेन्शन पूर्ण एका देशात सगळे दिव्यांग एकसारखेच आहेत ना, म्हणजे आंध्र प्रदेशचा दिव्यांग पण दिव्यांगच आहे आणि महाराष्ट्राचा पण दिव्यांग दिव्यांगच आहे, गुजरातचा दिव्यांग पण दिव्यांगच आहे आणि महाराष्ट्राचा दिव्यांग पण दिव्यांगच आहे. मग आंध्र प्रदेशच्या दिव्यांगाला चांगल्या भाव गोष्टी मिळतात आणि गुजरात महाराष्ट्राच्या दिव्यांगाला का मिळत नाहीत? म्हणजे गुजरातमध्ये 1000 रुपये पेन्शन, महाराष्ट्रात 1500 रुपये पेन्शन आणि आंध्र प्रदेशमध्ये 6000 पेन्शन, तर हे असं का केलं जातं? याच्यावरती कोणताही तरी निर्णय घ्यायला हवा होता. ठराविक गोष्टी आम्ही सगळ्या गोष्टी आमच्या मान्य करा असं म्हणत नाही, पण जर आमच्या 5% हक्काचा निधी आहे तर तो तरी आमच्यावरती खर्च केला जायला हवा होता. 1%ही त्यातला 0.1% सुद्धा खर्च केला नाही निर्मला सीतारामनजीने ज्या अर्थसंकल्पामध्ये. तर हे असं का? म्हणजे फक्त बोलण्यापुरतंच दिव्यांग हवे आहेत का तुम्हाला, किंवा मतापुरते दिव्यांग हवे आहेत का? बाकीच्या गोष्टी ज्यावेळेला द्यायची पाहिजे तर त्यावेळेला कुठे जातात ते? तर हीच गोष्ट आता महाराष्ट्रात घडणार असं दिसतंय मला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे महाराष्ट्रातील आपल्या जे काही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा समाज कल्याण मंत्री असतील किंवा बाकीचे जे कोणी मंत्री असतील, या मंत्र्यांना किंवा आमदारांना सगळ्यांना कळावं जे परवा 26 जानेवारीला जे आंदोलन झालं किंवा मोर्चा झाला तर त्याची आठवण राहावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगांना ज्या काही हक्काच्या गोष्टी असतील किंवा दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या असतील तर त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. अजित पवारांनी सुद्धा पूर्ण केल्या पाहिजेत, कारण अजित पवार जी अर्थमंत्री आहेत, अजित पवारजीच महाराष्ट्राचा बजेट आहे तो बजेट राज्यासमोर मांडणार आहेत. आणि त्यांनी परवा ट्विटमध्ये बोललं जसं की 1% निधी जो सगळ्यांनी दिव्यांगांसाठी वाटप करायचा आहे, तसाच आमचा हक्काचा तुम्ही जर बाकीच्यांना आदेश देऊ शकता अजित पवारजी, तर तुम्ही तुमच्या हक्काचा म्हणजे तुम्हालाही आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जे तुमच्या हक्काचं म्हणजे तुम्ही तुमच्या हातात असलेलं, तुमच्या हातातच आहे ते 5% निधी खर्च करायचा आमच्यावरती म्हणजे दिव्यांगांच्यावरती खर्च करायचा. तो गेल्या वेळी पण केला नव्हता, याच्या आधीही केला नाही तुम्ही, तर यावेळी तरी निदान करावा ही कळकळीची विनंती करतो तुम्हाला की यावेळी केला पाहिजे. आणि दिव्यांगांची कमीत कमी 6,000 रुपये पेन्शन दिव्यांगांची महाराष्ट्रात झाली पाहिजे, दिव्यांगांना ST प्रवासात सूट मिळाली पाहिजे, दिव्यांगांना अंत्योदय मिळाला पाहिजे, दिव्यांगांना नोकरीमध्ये सूट मिळाली पाहिजे, दिव्यांगांना शिक्षणामध्ये सूट मिळाली पाहिजे, दिव्यांगांना जे काही बाकीच्या गरजा आहेत तर त्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे. या सगळ्या 15-16 मुद्दे आहेत तर हे मुद्द्यांवरती विचार झाला पाहिजे आणि दिव्यांगांचे जे काही मुद्दे असतील किंवा दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्या सोडवल्या गेल्या पाहिजेतच. कारण फक्त आपण बोलता की सगळे आमदार असतील ते बोललेत की आम्ही या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगांना ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत तर त्या देण्याचा नक्की प्रयत्न करू. आबिटकरांनी बोलले, तिकडं चंद्रकांतदादा पाटलांनी सुद्धा बोललंय, तिकडं बावनकुळेजींनी पण बोललंय, देवेंद्र फडणवीसजींनी पण बोललंय. देवेंद्र फडणवीसजींनी तर आपल्या बच्चूभाऊंना मेसेज करून सांगितले की आम्ही दिव्यांगांचा विचार करतोय, दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय म्हणून. तर ह्या लवकरात लवकर घडाव्यात. जसं लाडक्या बहिणीला तुम्हाला द्यायला 1,500-1,500 रुपये आहेत महिन्याला पेन्शन, म्हणजे केंद्रात सरकार सुद्धा बघा, आता केंद्रात सरकार म्हणता येणार नाही, पण जिथं भाजपचं सरकार आहे तिथं जी पार्टी भाजप जिथं सत्तेमध्ये आलेली आहे तिथं कमीत कमी 1,500 रुपयाच्या वरती लाडक्या बहिणींना पेन्शन दिली जाते. म्हणजे आता दिल्लीमध्ये सुद्धा सरकार स्थापन झालं आहे भाजपचं, तर ते तिथं सुद्धा सांगितलं होतं की म्हणजे त्यांच्या घोषणापत्रामध्ये होतं की 2,500 रुपये लाडक्या बहिणीला दिली जाणार म्हणून पेन्शन. मग लाडक्या बहिणीला देण्यासाठी पैसे आहेत, तुम्हाला बाकीच्यांना देण्यासाठी आहेत. लाडक्या बहिणीसाठी कित्येक योजना आहेत, अशा बचत गट असतील किंवा व्यवसायासाठी लखपती दिदी सारखी योजना असेल, केंद्र देऊ शकतं. मग दिव्यांगांना का देऊ शकत नाही? मग अशाच काही योजना देवेंद्र फडणवीसजींनी आणल्या पाहिजेत, अजित पवारजी यांनी आणल्या पाहिजेत, एकनाथजी शिंदे यांनी आणल्या पाहिजेत आणि दिव्यांगांना चांगल्या स्थितीत बनण्यासाठी किंवा दिव्यांग सक्षम बनण्यासाठी, दिव्यांगांचा आवाज सक्षम राहण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजे आणि दिव्यांगांना दिलं पाहिजे या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये. मी इतकं सांगतो, कारण बाकीच्यांना जे काही नियम लावले जातात तर त्यामध्ये सुद्धा सूट दिली पाहिजे. म्हणजे दिव्यांगांना एक नियम असतो आणि बाकीच्यांना एक नियम असतो. म्हणजे लाडक्या बहिणीचं योजना घ्यायला 1 2 3 4 कागद लागतात, पण दिव्यांगांना एक पेन्शन चालू करून घ्यायची असेल तरीसुद्धा 25 भर कागद लागतात. परत तलाट्याचं सही लागते, तलाठी स्लॅबचं घर असेल तर सही देत नाही, तलाठी उत्पन्न दाखला कमीचा देत नाही, तलाठी म्हणतो की तुझं स्लॅबचं घर आहे. अरे स्लॅबचं घर काय, स्लॅबचं घर आई वडील बांधू शकत नाहीत का? भाऊ बहीण बांधू शकत नाहीत का? जर आम्ही आश्रित असू शकतो ना, दिव्यांग घरात आश्रित असू शकतात ना, कारण 1,500 रुपये पेन्शनमध्ये त्याला स्वाभिमानाचं जीवन कुठल्या घरात कोण देणार आहे? मला एक सांगू शकाल का तुम्ही? कोणी पण सांगावं मला की 1,500 रुपये दिव्यांगाला पेन्शन येते, ती पण 3-3 4-4 महिन्यातून येते आणि त्याला स्वाभिमानाची वागणूक त्याच्या घरात दिली जाऊ शकते का? तर नाहीच दिली जाणार, तो आश्रितच असू शकतो ना. मग हा विचार का करू शकत नाहीत तलाठी असतील, तहसीलदार असतील किंवा बाकी अन्य कोणतेही सरकारी कर्मचारी, हा का विचार करू शकत नाहीत की दिव्यांग आश्रित सुद्धा असू शकतात, दिव्यांगांकडे एवढा पैसा नसूही शकतो, जसं असू शकतो असं विचार करता तुम्ही, म्हणजे त्याला घर बांधायला पैसे असू शकतात असं विचार करता तुम्ही, त्याला गाडी घ्यायला पैसे असू शकतात असं विचार करू शकता तुम्ही, मग त्याच्याकडे नसू शकता असा का विचार करू शकत नाही तुम्ही? तर हा विचारही केला पाहिजे आणि याच्यातही कायद्यात काहीतरी बदल आले पाहिजेत, जे सह्यांसाठी किंवा कागदांसाठी एकेका कागदासाठी दिव्यांगाला फिरावं लागतात किंवा एक कागद नसेल म्हणून सुद्धा दिव्यांगाचं जे काही पेन्शन थांबवलं जातं किंवा पेन्शन मंजूर केली जात नाही किंवा पेन्शन मंजुरीचं कागद फाईल फेटाळली जाते, तर याच्यावरतीही एक कडक कायदा आला पाहिजे. आणि दिव्यांगांच्यासाठी ऑनलाईन काय असेल ते ऑनलाईन सुविधा झाली पाहिजे, जेणेकरून तो घर बसल्या त्याची पेन्शन सुरू करून घेऊ शकेल आणि DBTद्वारे त्याच्या खात्यावरती पेन्शन येईल आणि तो खात्यावरून पैसे काढायचे. आता काही जिल्ह्यांमध्ये दिव्यांग ATMवरून पैसे काढू शकतात, पण काही जिल्ह्यांमध्ये दिव्यांग ATMवरून पैसेच काढू शकत नाही. तर हे असं का, म्हणजे भेदभाव का केला जातो आपल्याच राज्यात? भेदभाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेदभाव केला जातो. म्हणजे जे संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये एक वेगळा नियम आहे आणि मुंबईमध्ये एक वेगळा नियम आहे, पुण्यामध्ये एक वेगळा नियम आहे आणि सांगलीमध्ये एक वेगळा नियम आहे. तर असं का? हे असं नसलं झालं पाहिजे. सगळ्यांना महाराष्ट्रात दिव्यांग राहतो ना, तर ते महाराष्ट्रातील सगळ्या दिव्यांगांना एकच नियम लागू झाला पाहिजे आणि एकच कायदा असला पाहिजे. यासाठीही प्रयत्न अजित पवारजी असतील किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी केला पाहिजे. आणि या येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगांना सगळ्या गोष्टी म्हणत नाही मी, पण काही गोष्टी गरजेच्या आहेत, त्या गोष्टी दिल्याच पाहिजेत, ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.